मनीषा, कुठे चालली तू? आई, बोलू नका तुम्ही माझ्यासोबत आता. हा निर्णय मी पहिलेच घ्यायचा होता. सरका तिथून, सरका लवकर. अ शंकर, अ पप्पू येणार आहे. सुलोचना, सुलोचना. मनीषा, तू समजदार पोरगी, कशी करतो मनीषा तू? या शांतीला बी फोन लावला, शांती आली नाही अजून. आई, तुम्हाला कोणालाच फोन करायची गरज नाही आहे. तुमच्या घरातलं भांडण तुम्ही लोकांच्या घरी कशाला सांगता? शंकर.
शांती, शांती, सांग ना काय झालं शांती? चुप बसा. आई, काय झालं? तुम्ही सांगून नाही राहिल्या. कोणाचा फोन होता? शांती, क्लिअर क्लिअर सांगून दे एकदा. कोण लपून राहिली तू सवितापासून? सविता, फोन घे शांती, त्यापासून लपून राहिली. आई, सांगा आई, आता सवय पडली आई. किती काही दुःखाची गोष्ट ऐकली ना, आता काही त्रास नाही होत आई. सगळं सवय पडली मला. सांगा काय केलं राजाजीनं अजून? अहो माय माझे, राजाजीची गोष्ट नाही आहे ना. कोणाची गोष्ट माहिती आहे का तुले? शकुनाबाईची गोष्ट होय ना. आई, काय झालं शकून त्याच्या घरी? मनीषा चांगली आहे ना? सविता, दोघी देराना जेठाण्याचं भांडण झालं म्हणते. शकुनाबाईचा फोन आहे, मले बोलावलं. आता मला काय त्याने विचारपूस केलं काय कोणत्या गोष्टीले? आता ज्याला विचारपूस केलं तो जाईन. चिंतेश बाबा, जा तुम्ही तुमच्या बहीणच्या घरी भांडण मिटवायले जा. लग्नाच्या अगदी भले पुढे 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 करत जा ना आणि जा आता शेवटावर नाही जा त्याचं. शांती, भांडण झालं म्हणते काय? जा तुम्ही लवकर, तर ते गेल्यावर समजेन तुम्हाला. जा जा लवकर जा. आई, आई काय झालं आई? काही नाही ना सविता, झालं असेल दोघी देराना जेठाणीचं काही. आता एका घरात असलं की भांडायला भांडा लागतेस. आई, आई मी जाऊन येऊ काय? नाहीतरी मला सकाळपासून मनीषाची आठवण येत होती. आई जाऊन येऊ काय? सविता शांत राहतो, मनीषाला आपल्या घरी बोलून घेऊ थोडा वेळ. आपण संध्याकाळपर्यंत राहते आणि संध्याकाळी घरी चालली जाते. काही काळजी नको करू तू, मी पाहतो काय आहे तर. मनीषा, जुलूमच आहे घरांदी. जेठानी असले तिकून जुलूम, सासू सासरे असले की तिकून जुलूम, सगळा जुलूमच जुलूम आहे देवानं दिला करून बाईच्या जातीले. चल बबलीच्या घरी जातो, ओवी ओजसले घेऊन येतो ना. बसून ठेवलं असेल ना बबलीनं. अजून तर लग्नाला महिना नाही झाला, झाले काय भांडणं चालू. शंकरला सांगायला लागेल दोन गोष्टी.
अहो माय बाई, ओ शांताराम, शांताराम.
शांता मावशी, मग बोलतो मी. मी शकुनाबाईच्या घरी चाललो.
माय बाई, काय झालं वा शकुनाबाईच्या घरी? धावत धावत चालला शांताराम. शकुनाबाईचा काय स्वभाव बरा आहे काय? केलं असेल भांडण सोनी संग, शांती संग मारे करते. घे म्हणा आता त्याच घरचं सांभाळ, दोन दोन सुना.
शेवंता मावशी कुठे चालली हो शांता मावशी?
शांती, शांतारामले काय झालं? धावत धावत गेला शकुनाबाईच्या घरी. मग सांगतो म्हणते. काय झालं शांती?
काही नाही ना शांता मावशी, शकुनाबाईचा फोन आलता. दोघी देराणा जेठाणीचं काय झंझट झाली म्हणे, ये म्हणे शांती.
मग माझं म्हणणं असं आहे की मी काय पुढे पुढे करू, भावजय शेवटी बदनामच असते. त्या भोग घेणं बापा, लग्नांनी भावाले पुढे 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 केलं ना.
हो माय बाई, मी तर म्हटलं काही मेलच काय माहिती कोणी, धावत धावत चालला. हां जाऊ दे मग. तू चालली काय शांती?
जाऊन पाहतो ना शेवंता मावशी. आता मनीषा आहे ना सुनीची बहीण, आता तर काही वाटे नाही, पण आता जरासं आपल्याला काळजीच करायला लागते.
चल मी बी येतो.
चल बरं बाई, ओवी ओजस वाट पाहत असतील, आई आली नाही आई आली नाही. पहिला दिवस आहे, बबली म्हणीन सविता आता येत नाही लवकर. अरे बापरे, शकूना बाई, शकूना बाई.
आला का शांताराम? पाहि ना मनीष आली, सांग दोन गोष्टी समजून. दोघी देराना जेठाणीनं झंझट केली, आता म्हणते मी चालली मायच्या घरी, राहत नाही म्हणते मी.
मनीषा काय होई हे उलसक्कल झाल्या ना, मी चालली मी चालली, धरा धरा मले, मी चालली जीव द्यायले. ही अशी गोष्ट बरी नाही मनीषा, चलतेच आहे.
तुम्हाला माहित नाही शांताराम काका, तुम्ही नका बोलू आमच्या बायांनी.
मनीषा एक बायको म्हणूनच समजतं, असं समजा आपण बायकोला सांगून राहिलो. सांग सांग शांते, तू बोल मग. बोला बोला चिंताजी बाबा बोला.
शांती पाय ना शांती, दोन गोष्टी समजून सांग ना मनीषाले. मी चालली म्हणते, असं बरं आहे काय? तुला सांगतो शांती, हिनं जर असं केलं ना फाटच पळून जाईन.
शकुनाबाई, मनीषा काय नाकातलं काढून तोंडात घालणारी पोरगी नाही आहे काही, समजदार पोरगी आहे ती. तशी कोणताच निर्णय नाही घेऊ शकत ती. तिचं काहीतरी मन दुखलं असेल ना कुठेतरी, म्हणून ती म्हणून राहिली मी राहत नाही म्हणून. तुम्हीच तर तिला जागा देऊन राहिल्या बोलायला.
नाही नाही मनीषा, बॅग ठेवून देते पहिले. पाय शांता काकू आली तुझी, ठेव ठेव लवकर बॅग ठेव.
पप्पू कुठे गेला? कुठे गेली सून तुझी मोठी? शंकरतन कुठे गेला?
आहेत ना, आहेत घरात ते आहेत. येणारे बापा, किती वेळची आवाज देऊन राहिली, येणारे काही आवाज नका देऊ तुम्ही. शांताराम काका सरका तुम्ही.
मनीषा थांब, एकदम निर्णय नको घेऊ.
शांता काकू मला याच्या घरी राहायचंच नाही. शांता काकू, याच्या घरचं वातावरण लय खराब आहे शांता काकू.
थांब, कुठे गेली सुलोचना?
काय होय व शकुनाबाई, पाय ना माझ्या शेवंती, सांग काय करतो. आजकालचे सुनाबी पाय हू नाही ऐकत हू.
वहिनी तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, मी मनीषाले तुम्हाला माफी मागायलाच लावतो.
बायको तिकडे घर सोडायची तयारी आणि हा भावाच्या तोंडापाशी बसला.
शांता काकू तर तुम्हाला गोष्ट ऐकू राहिल्या, या ना इकडे.
का रे पप्पू, काय झालं रे? सुलोचना, काय झालं? कोण भांडणं करून राहिले घरांदी? पप्पे?
शांताराम मामा, मला पप्प्यान टप्प्या नका म्हणत जो आता, पप्पू शेठ म्हणत जा. लग्न झालं आता, मग पहिल्यासारखा निकमाने राहिलो मी, नोकरी आहे मले.
ऐकलं चिंट्याचे बाबा? काय म्हटलं, मळ काढून घ्या, ऐकून अशी येत तर. काय म्हटलं भाषण तुमचे? सुलोचना, मनीषा कोण म्हणते मी घर सोडून चालली, राहत नाही. आणि पप्पू, तू बायकोले आवरायच्या बदल्यात तू होती बसला मस्त निष्काळजीपणानं. काऊन रे? मनीषा तुला पसंत नाही आहे काय?
नाही नाही शांता मामी, कोण सांगितलं तुम्हाला? कुठं चालली मनीषा?
बाहेर जाऊन पाहि ना, ती आई तर लढून पडून राहिली. मनीषा जाऊ नको, मनीषा जाऊ नको. मला फोन केला, तुम्हाला माहित नाही काय देर भाव जाईले?
नाही शांता मामी, मला नाही माहीत. मनीषा?
सुलोचना, तू कोण बसली?
शांता मामी, तुमच्या नात्यात आहे मनीषा, तिला सपा सपा विचारून घ्या. मला म्हणते तुम्ही भांडण आले म्हणते घरांदी. सांगा, आजपर्यंत पप्पूले बी मी भावासारखं वागवलं, मला म्हणते की तुम्ही सगळं घराचा धिंगाणा करून राहिल्या म्हणते. 2 दिवसाची आली नाही तर मला अशी बोलून राहिली. तिच्या मायबापाला बोलावतो मी.
सुलोचना, तिने काही पाहिलं असेल ना, आणि तिनं काही वाटलं असेल तिले अति अति तू हे चुकलं म्हणून, नाही तर ते पोरगी लय समजदार आहे.
काही समजदार नाही आहे, पोटात पाय आहेत तिच्या.
अरे देवा, पहिले लग्न होई नाही पप्प्याचं, आता लग्न झालं इकून तिकून काय काय गोष्टी आल्या त्याले. मले म्हणते पप्प्या टप्प्या नका म्हणू मामा.
मनीषा, तुझ्या अंगातलं भूतच उतरून टाकतो मी. तुला किती समजदार आणि तुला काय काय म्हणतात ना, ना तुले खाली बसायला लई तर या नावाची सुलोचना नको म्हणू. मी जेठानी आहे, जेठानीचाच मान घेईन, आणि तू देराणी आहेस, तू देराणीच्याच लायक राय. सुलोचना, मिटलं नाही का अजून? पाय ना शंकर, मनीषा किती गुणाची निघाली. तिनंच शांता काकूला फोन करून बोलावलं, शांताराम मामाला बोलावलं मग एक गुण सांगायसाठी. सांगा कोणता गुन्हा केला मी? नाही नाही, हे मनीषा तर चुकलं, पण घराच्या बाहेर सांगायचं कोणालाच काम नाही. आपल्या घरातलं आपण मिटवा. सुलोचना, जाऊ दे आता, आता वाकायचं वाक करू नको तू, आणि घरात तमाशे करू नको. तुला सांगतो एकदा मी, मग एकदा जर गरम झालो ना मी, मग तुला माहीत आहे. बोला ना, सगळं मलेच बोला. पाय ना, 2 दिवसाची देराणी आली तर तेही मला बोलून राहिली. मारा तुम्ही मले, माझ्याच गुन्हा आहे ना. कधी बी पाहिजे तर मलेच बोलतात सगळेजण, कधी बी पाय. शांत राह तू आता.
सुलोचना, घरात तमाशे करणं नवीन नवीन चांगलं नाही वाटत. तुला किती वेळा सांगतो मी, मनीषा नवीन पोरगी आहे, तिला समजून सांग, समजून घे. हाव हाव करतो तू आणि बरोबर वेळ आली की भुलून जातं सगळं.
अरे बापा रे, हे दोघं नवरा बायको गुलू गुलू राहून राहिले आणि ते दोघं नवरा बायकोचा फाटून राहिलं. हे कसं काय? नाही नाही, शांतीने सांगतो मी बरोबर.
सुलोचना आराम कर, मी पाहतो काय आता. नाही नाही शंकर, जाऊ नका तुम्ही तिकडे आता, करू दे ते काय करतात तर. माझ्या नावाची बदनामी करते ते करू दे.
तुला सांगतो मनीषा, तू जेव्हा मोठा निर्णय घेऊन राहिली ना, लय सांभाळून घ्या लागते बरं तुले. एक तुझ्या आईबाबाला फोन कर, उशीर झाला तर चालते.
शांता काकू, मी एकटी जातो, मी कोणावर भार देत नाही, कोणावरच भार देत नाही मी. मला इथे राहायचंच नाही आता, चालली मी.
मनीषा.
पाहिजे शांती, शांती, माझ्या घर तुट्यापासून बचाव शांती तू. मला माहित आहे शांती, तूच करू शकतो शांती.
शकुनाबाई, आता ते पोरगी ऐकत नाही कोणाचं, तिच्या लय डोक्याच्या वर झालं. तुम्ही एक काम करा, तिला तिच्या आईच्या घरी जाऊ दे, 8 दिवस राहू दे, तिचं डोकं शांत झालं आपच ते याचा विचार करेन. शकुनाबाई तुम्ही काही काळजी करू नका, गरम गरम चांगलं नसते शकुनाबाई. शकुनाबाई, शांती म्हणते ते बरोबर आहे, राहू दे तिला 8 दिवस तिच्या आईच्या घरी.
माय बाई, काय करू मी आता? आता तिच्या आई बाबा काय म्हणतील अजून?
शकुनाबाई तू शांत राह, शांती बरोबर करते सगळं.
इकून तिकून लग्न होईनी झालं, असे ढंगळे चालू आहेत याचे बी आणि तिचे बी. हे सुलोचना अशी ना वागे ना, आता हिच्या पोटांनी पाय आले, तिच्या मनातलं काय करू मी? तुला दोन दोन नवरे पाहिजे होते, कायलेच लग्न केलं बिचारे ते. म्हणून तर कमाई कुठे करते काय करते, कधीच मापाशी पैसे दिले नाहीत लग्न झालं तेव्हापासून. मनीषा, मनीषा, शांता काकू आहे वाटते, जाऊ दे, आपच आवाज देतात, चला जातात घरी.
काकू काकू आवाज देऊन आला ना ते आजी. अ बैरी काकू. मनीषा काकू थांबा थांबा, मी अडवतो थांबा. अ काकू पाय ना ते आजी आली ना.
शांता काकू, शांता काकू, खरोखर फसले शांता काकू मी. तुम्ही म्हणत होते शांता काकू तेव्हा पप्पू चांगला पोरगा नाही असं नाही, पण मला काय वाटलं शांता काकू ऐदी अशी, माझं लग्न झाल्यावर आपाप बदलते मग. शांता काकू माझ्या जीवनात लय घोर चूक झाली शांता काकू, लय चूक झाली शांता काकू, आता काय करू मी?
मनीषा तुला मी तेव्हाच म्हटलं होतं 2 दिवसांनी, तू आता दिवस घेतला तर चालते, पण तू काय म्हणत नाही मी काकू सांभाळून घेतो.
आताही लक्षात ठेव तू, जिंदगी भराचा प्रश्न आहे. आता 8 दिवस ते आईच्या घरी राह, ते आई बाबाले सांग. कारण मनीषा जिंदगीभर तुले जगा लागते. आम्ही हाव नाही म्हणून हाव म्हटलं तुले कष्ट होते. आम्ही त्याच्यातून काहीच निर्णय नाही देऊ शकत मनीषा. तुला जर आयुष्यभर सहन करायचं असेल तर तोही निर्णय तुलाच घ्यायला लागेल.
शांता काकू, मी आता हे आई बाबाले मी काही सांगू शकत नाही. शांता काकू, तुम्ही सविता ताईले बी काही सांगू नका.
किती दिवस लपून ठेवशील मग हे? बायका अशाच चुका करतात तुला सांगतो मनीषा. थोडंसं असते त्यावेळी सिरियसली घेत नाहीत, ते भोगत राहतात. आणि जास्त झालं की मग त्याच्या अंगाशी येते. आज तिले बी सांगा लागते, सविताले सगळ्याला सांगा लागते, कारण उद्या त्याच्यावर हा प्रसंग येणार नाही. एक काम करत नाही तर तू माझ्या घरी चल. तू म्हणतो ना माझ्या आईबाबाला त्रास होते, चल तू माझ्या घरी चल. डोकं शांत कर आणि मग आईबाबाच्या घरी जातो.
हा शांता काकू, तसं करतो मग.
चल माझ्यासोबत. अरे बापरे, किती लढत आहे ते काकू. मी मायला घरी गेला सांगतो, आई ते काकू अशी अशी लढत आहे म्हणून. आई राहू दे ना आई, तुम्ही नका नेऊ ना. सविता ताईचा फोन आलता ना, येतो म्हणत ते आता.
नाही ना, जो देणं तिले कामात, मी आता रिकामीच आहो ना. बबली, मीच नेऊन देतो ना.
ओवी ओजस आई आई
माय बाई, आली का सविता? मी म्हणूनच राहिले ते सविता बबलीले की राहू दे, तिले काय त्रास देतो, मीच नेऊन देतो. सविता ताई, तुमचे पोरं एवढे गोड आहेत ना, जरासे काही रडले नाहीत. आईचं नाव नाही ना, बाबाचं नाव नाही ना, आजीचं नाही ना, आबाचं नाव नाही घेतलं. खरंच काय बबली? बबली, माझा पण आज कॉलेजमध्ये पहिला दिवस खूपच छान गेला. पण गे अचानक मी ॲडमिशन केली कॉलेजला आणि तू अचानक ट्युशन चालू केले. माझे ओवी ओजस तुझ्याकडे येऊन राहिले. बबली पाय, देवानं बरोबर योगायोग आणला हाय ना सुषमा काकू? हो सविता, देवाला जे मंजूर असलं ना ते बरोबर घडून येते. शांताबाई कुठे गेली? शांताबाई म्हणे मी चक्कर मारेल म्हणतात एखादा फोन करतो, रडले की, पण रडलेच नाहीत. सांगू शांताबाईले, रडले असते तर फोन केला असता. ठीक आहे सुषमा काकू. बबली आता लक्ष देत जा असंच. हो सविता ताई, चला मला पण आता शाळेत जावं लागते ना, वेळ होऊन राहिला शाळेले. निघतो मी, बोला तुम्ही आईसोबत.
द्या सुषमा काकू. आणा. चला ओवी ओजस, डबा खाल्ला का पूर्ण?
हो हो आई, खाल्ला.
पाय बरं सविता, जेव्हा लहानपणी तू शाळेचं वळण लावून राहिली लेकराईले, पाय ते लेकरं मोठे झाले की किती हुशार बनतील. आणि तुला माहित आहे, बबली एकदम विशेष लक्ष देते. हो सुषमा काकू, बरोबर आहे. आणा चला, घरी कामं राहिले, आई बाहेर गेल्या. येतो काकू मी. चला आता रोशनीच्या बाबाले वावरात डब्बा नेऊन देतो आणि तिकून आल्यावर चला म्हणतो मार्केटले, किराणा भाजीपाला सगळं घेऊन येतो. मग उद्याची नागपंचमी आहे. आता माहिती मनीषा कुठे चालली हो बॅग घेऊन? सविता, काही गोष्टी करतो तू, बॅग घेऊन कुठे चालली म्हणजे बहीणच्या घरी जाऊ नाही शकत काय ते? मी नेऊन आली ना तिले. अखाडीले बी म्हटलं जास्त राहिली नाही काही नाही, चल म्हटलं माझ्या घरी.
नाही तसं नाही म्हणा शांताबाई, मी खुशी न असले तर महिनाभर आहे ना त्या घरी, पण नाराजीनं कधी असली तर मग चांगलं नाही कोणाच्या घरी जाणं.
आणि तुला कसं माहीत नाराज आहे खुशीत आहे? काही गोष्टी करतो सविता तू खरंच. तू येतो संध्याकाळी.
नागपंचमीचा भंडार आहे वाटते शांताबाई.
जाय महादेव बोली भूक लागली असेल, येले को डब्बा पोचून. पाहिलं मनीषा, अजून तर त्या घरांनी पाऊल नाही टाकलं, बायकाच्या अशा गोष्टी सुरू होतात. 12 महिने लग्न उशीर झाला ते चालते, कोण तोंड नाही मारणार. आणि एकदा जर का लग्न झालं आणि ते कधी मायच्या घरी येऊन बसली, तिने तर समाज जगणं कठीण करते. असं झालं.
शांता काकू, मला कोणाचं काहीच करावं लागत नाही, मला काही कोणाच्या घरी जेवायला नाही जावं लागत.
तेच तेच म्हणतो तुले मग मी, ह्या बायकाच्या इकडे तुला अजिबात लक्ष द्यायला लागत नाही मनीषा, त्या वक्तीच तू टिकशील. म्हणून मनीषा आज जो निर्णय घेशील तो विचार करून घ्या लागेल तुले.
हो शांता काकू, बरोबर आहे तुमचं. शांता काकू, मी सगळा निर्णय घेतला, मला तर ते राहायचंच नाही आहे.
पण मनीषा मला तू एक समजून नाही राहिलं. तुले मी पहिले म्हणू नाही मनीषा फारकती घे, तलाक घे, पण तू म्हणत नाही ना शांता काकू मी कामावर लावतो, असं लावतो तसं लावतो. आता डायरेक्टच तयार झाली तू डिवोर्स घ्यायसाठी. हे काही समजलं नाही बाई मला. आता शांत राह म्हणा, तू घरी चल. ओवी ओजस थांबा ना थांबा ना.
आई ओवी ओवी गेली, मी चाललो.
ओजस बेटा गाड्या आडव्या तिडव्या येतात बरं, थांब.
नाही नाही.
पाय ऐकतात काय लेकरं.
माय बाई सविता कुठे गेलती वा?
अरे काकू काही नाही, मी पोरीला ट्युशनला लावल्या. सुषमा काकूची सून आहे की नाही बबली, तिच्याकडे.
हो माई बाई, येवारी लेकरं लावले काय ट्युशन? अन का हो सविता, मी ऐकलं त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली, खरी गोष्ट आहे काय?
काकू आता तुम्ही ऐकलं तर खरंच असेल ना? हो घेतली ना. कोण?
नाही नाही, मै पोरगी बी आहे ना कॉलेजात, मै पोरगी सांगे मला शांता काकूची सून सविता काकू आहे म्हणे.
आई चल ना चल ना. हा आली. चला काकू या मग घरी.
चल बाई, मी चालली कामाशी.
काय करा बायकाईचं काही समजतच नाही. काही ना काही काही ना काही उचापती धंदे करतच राहतात. चला आईने घरी. नागपंचमी आहे उद्याची, झटक झटक सगळे कामं करावं लागतील ना. उद्या काही कॉलेजला जाणार नाही, सुट्टी आहे. मनीषाच्या घरी बी काय झालं आणि काय नाही. देवा सगळं चांगलं होऊ दे, कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नको येऊ देऊ मनीषाले. मी जे जीवनात भोगलं ते मी तर म्हणतो कोणालाच नाही आलं पाहिजे. माझ्या दुश्मन जरी असलं तसं भोगाने लागलं पाहिजे नवऱ्याच्या बद्दलच. मनीषा ये ना. कोण थांबली तिथे? शांता काकू असं वाटतं येऊ की नाही येऊ. त्या बहिणीचंच घर आहे, हक्काने येऊ शकतो तो. चल ये मनीषा, चल घरात चल. आई घे, सविताई आली. तुला माहीतच नाही मनीषा, त्या बहिणीनं कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली.
शांता काकू खरंच काय?
खरंच काय म्हणजे खोटं आहे काय?
शांता काकू तुमच्यासारखे सासू सगळे भेटो, पण ज्याला भेटी त्याचं भाग्यच उजळते.
मग मनीषा सासूच्या बाबतीत तर मी तकदीर काढलं. माझ्यासारखी सासू कोणाला नाही भेटली अजून. पण नवऱ्याच्या बाबतीत झिरो आहो मी. सविता सगळं आपापल्या नशिबाने भेटत असते. सासूच्या पेक्षा नवरा चांगला पाहिजे, त्याच्या मात आपली जिंदगी असते. सासू काय आज आहे उद्या नाही.
हो शांता काकू बरोबर आहे.
मनीषा बॅग घेऊन आली तू? राह आता 2-4 दिवस माझ्या घरी. सविता राहते ते, शांत राहतो.
आणि हे पोरं घेऊन कुठे गेली सविता ताई? दप्तर, अरे बापरे.
मनीषा मी आता कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली. पाहिजे मी आता पुढे कशी लाईफ जगतो तर. आणि पोरांना मी ट्युशन लावली बबलीच्या जवळ. जमलं ना मस्त?
एकदम मस्त जमलं सविता ताई. पाय बरं, तुझी काळजी होती, आता तुझी काहीच काळजी नाही राहिली.
मनीषा तू बी लाईफ सेटल होते, तू काही टेन्शन नको घेऊ. माया बहीण भावाले म्हणतो उद्याची नागपंचमी, नागपंचमीच्या सगळ्यांना शांताबाईच्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ पूर्ण पहा, मला माहित आहे तुम्ही पाहता. नवीन असाल चॅनल Subscribe करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाईली तुमची साथ आहे हो. नवीन कमेंट आलेले आहेत, आपण त्यांची नावं घेऊ. पूजा सम्राट धांडे यांचा 3 ऑगस्टला बर्थडे होता. शांताबाई विसरल्यामुळे आज नाव घेत आहे. पूजाताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. ईश्वर तुम्हाला सुख शांती समाधान देवो. आणि 4 तारखेला पुष्पाताई पांडे, साईनगर, अमरावती यांचा पण वाढदिवस होता. ताई, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. शांताबाई घाईत असल्यामुळे नाव घ्यायची विसरली होती. दिव्याताई ठाकूर, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. चला मग उद्याची नागपंचमी, भेटू मग आपण उद्याच्या भागात.